मी लायन राजेश अग्रवाल, लायन्स इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय सर्वात मोठी जी सेवा संस्था आहे त्याचं प्रांतपाल, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून माझी निवड झालेली आहे. आणि त्यानिमित्ताने आमची जी टीम आहे त्याची ओळख करून देणं, तसंच पुढच्या वर्षी जे सेवाकार्य लायन्स इंटरनॅशनल आणि आपल्या डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून होणार आहे त्याची माहिती देण्यासाठी इथे ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आपण सगळे आलात, खूप खूप धन्यवाद. As a district governor Pune, Ahilyanagar आणि नाशिक हे तीन जिल्ह्यामध्ये जे 114 क्लब लायन्सचे कार्यरत आहेत आणि जवळपास 5,500 ॲक्टिव्ह मेंबर आहेत, 1 लाखपेक्षा जे व्हॉलेंटियर्स आपल्याबरोबर काम करतात, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून माझ्याकडे आहे. लायन्स इंटरनॅशनल आठ वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करतो. त्याच्यात hunger, youth, environment, diabetes, childhood cancer असे भरपूर कामं ऑलरेडी आहेत. डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून आपल्या या भागात ज्या गरजा आहेत त्याप्रमाणे दोन मुख्य कार्य आपण यावर्षी घेतलेले आहेत. त्याच्यात एक सर्वायकल कॅन्सर हा एक आपण खूप मोठ्या प्रमाणावर घेतोय. त्याचे अवेअरनेस क्रिएट करणं, शाळेत कॉलेजमध्ये जाऊन मुलींना आणि त्यांच्या पालकांना याची माहिती देणं आणि तसेच त्यांना वॅक्सिनेशन देऊन पुढं त्यांना त्यांच्या आयुष्यात कॅन्सर होणार नाही यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर कॉर्पोरेट्स आणि गव्हर्नमेंटच्या बरोबर आपण कामं करतोय. त्या व्यतिरिक्त दुसरा जो मोठा प्रोजेक्ट आहे तो लहान मुलांचा डोळ्यांची चेकअप. कारण आपण बघितलेलं आहे, जवळपास 30 ते 35% जे लहान मुलं आहेत, जे शाळेत जातात, त्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. मोबाईलमुळं असेल किंवा अजून काही कारणं आहेत, तर त्यांना मुलांनाही माहीत नसतो आणि वेळेवर ट्रीटमेंट झाली नाही तर त्यांना पुढे जाऊन खूप त्रास होतो. तर त्याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर जवळपास 5 लाख मुलांना त्यांची चेकअप व्हावी, त्यांचं पुढचं ट्रीटमेंट लायन्स आणि दुसऱ्या संस्थेमार्फत व्हावं आणि ज्यांना गरज असेल त्यांना चष्मे वाटप निशुल्क करतावं, हे आपण दोन मोठे प्रोजेक्ट घेऊन येतोय. त्याशिवाय एक मोठा 5 वर्षाचा मिशन आपण घेऊन येतोय. लायन्स इंटरनॅशनल गेल्या जवळपास 100 वर्ष साईट फर्स्टवर काम करतो, विजनवर काम करतोच आहे. त्याचाच एक पुढचा भाग म्हणून नया सवेरा हा एक प्रोजेक्ट आम्ही घेऊन येतोय, जो एक मोठ्या प्रमाणावर पुढच्या 5 वर्ष आपण राबवणार आहे आणि त्याचा उद्देश आहे अंधत्व निर्मूलन. आपल्या या पूर्ण प्रांतात एकही अंध व्यक्ती राहणार नाही याच्यासाठी हे पूर्ण प्रयत्न चालू आहे. त्याचं पूर्ण डाटा झालेला आहे. जवळपास 48 वेगवेगळे जे I hospital आहेत, I banks असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात आय क्षेत्रात जे काम करणारे सेवाभावी संस्था आहेत, यांच्यामार्फत आपण मॅक्झिमम I donation कसं करता येईल, त्याचं संवर्धन कसं करता येईल आणि निशुल्क कॉर्निया ट्रान्सप्लांट लोकांपर्यंत कसं करता येईल याचा प्रयत्न करतोय आणि पूर्ण डाटा तयार झालेला आहे. फक्त 15% लोकांपर्यंत जरी आपण ही माहिती पोचवली किंवा त्यांना प्रमोट केला की तुम्ही तुमच्या मृत्यूनंतर तुम्ही I donate करा.